नमस्कार, मी सविता. आपली आजची रेसिपी आहे मूळ्याच्या पानांची भाजी. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर आता सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच प्रकारच्या साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपी मी रोजच अपलोड करत असते. येथे मी एका कढईमध्ये हिरव्या मिरचीचे तुकडे करून टाकून घेतलेले आहेत आणि ह्या तुकड्यांना आपल्याला फोड येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. फोड यायला सुरुवात झालेली आहे. आता या मिरच्या आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. यानंतर कढईमध्ये तेल टाकून त्यामध्ये मोहरी आणि जिरे टाकून घ्यायचं आहे. यानंतर लगेचच आपल्याला चॉप केलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. येथे मी तीन मीडियम साईजचे कांदे चॉप करून घेतलेले आहेत. या रेसिपीसाठी कांदा भरपूर प्रमाणात वापरायचा आहे. हा कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. यामध्ये मी मीठ आणि हळद टाकून घेतलेली आहे. कांदा गोल्डन ब्राऊन झाला की यामध्ये आपल्याला हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीरीचं वाटण ॲड करून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला मुळ्याची भाजी ॲड करून घ्यायची आहे. ही भाजी जरी जास्त दिसत असली तरी परतून घेतल्यावर अगदीच कमी होते. ही भाजी देखील आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे. भाजी मिक्स करून झाली की लगेचच आपल्याला यामध्ये मुळा ॲड करून घ्यायचा आहे. मुळा येथे मी चॉपरला लावून घेतलेला आहे. तुम्हाला किसून घ्यायचा तर किसून घेऊ शकता. हे सर्व आपल्याला व्यवस्थितरित्या मिक्स करून झाकण ठेवून एक वाफ देऊन घ्यायची आहे. झाकण काढल्यानंतर मूळ्याच्या पानांची भाजी येथे तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून कळवा आणि पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.